नमस्कार. थंडीमध्ये घ्या त्वचेची अशी काळजी की त्वचा तुकतुकीत होईल. आयुर्वेदानुसारचे टिप्स. पहिलं, अभ्यंग. रोज नित्यनियमाने पूर्ण शरीराचा मसाज हा कोमट अशा तीळ तेल, अभ्यंग तेल, मोहरीचं तेल, खोबरेल तेल किंवा बदामाच्या तेलाने आंघोळीपूर्वी किंवा रात्री झोपण्यापूर्वी नक्की करावं. दुसरं, हार्श असा साबणांचा वापर टाळावा. त्याऐवजी माइल्ड अशा साबणं किंवा उटण्याचा वापर करावा. तिसरं, पूर्ण शरीराला नरिशिंग किंवा मॉइश्चरायझिंग अशा क्रीम्स जसे ॲलोवेरा जेल, कुंकुमादी तैल क्रीम, शतधौत घृत क्रीम लावावे. चौथं, आठवड्यातून एक किंवा दोन वेळा चेहऱ्याला मास्क लावावे, जसे दूध आणि हळद, मध आणि दही. पाचवं, ओठांना गाईचे तूप किंवा खोबरेल तेल लावावे. सहावं, आंघोळीच्या वेळी कोमट पाणी वापरावे. जास्त कडक पाणी घेतल्याने शरीराची त्वचा निस्तेज आणि कोरडी पडू शकते आहे. सातवं, आहार पोषक आणि गरम असावा. त्यामध्ये गाईचे तूप, तीळ, सुकामेवा, गरम असे सूप यांचा समावेश असावा. आठवं, दिवसभर घोट घोट गरम पाणी पित राहावे, ज्याने पूर्ण शरीर वेल हायड्रेटेड राहील. आणि त्याचबरोबर हर्बल चहांचा तुम्ही वापर करू शकता आहात. त्यामध्ये आलं, दालचिनी, तुळस यांचा समावेश असावा. तर ह्या पद्धतीचे Ayurveda टिप्स तुम्ही वापरल्याने नक्कीच त्वचा तुकतुकीत राहण्यासाठी मदत होईल. धन्यवाद. स्वस्थ रहा, निरोगी रहा.